नमस्कार मित्रांनो, तर स्वागत आहे तुमचं आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण ह्या व्हिडिओमधून पाहणार आहोत की स्टॉक मार्केटमध्ये इन्व्हेस्टमेंट करण्यासाठी डीमॅट अकाउंटची गरज असते. तर तेच डीमॅट अकाउंट कसं ओपन करायचं, ते डीमॅट अकाउंट ओपन करण्यासाठी तुम्हाला कोणकोणते डॉक्युमेंट्स लागणार आहेत, त्याची प्रोसेस कशी आहे आणि भारतातला जो पण टॉप लेवलचा ब्रोकर आहे तर त्या ब-, ब्रोकरकडे आपण डीमॅट अकाउंट कसं ओपन करायचं हे सविस्तर माहिती आपण ह्या व्हिडिओमधून घेणार आहे. त्याआधी मित्रांनो, जे पण लोक आपल्या ई बुकवरून डायरेक्टली इथं आलेले आहेत त्यांचं मी स्वागत करू इच्छितो आणि तुमचा अनुभव जो पण ई बुक वाचल्यानंतर अनुभव आलेला असेल ते आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा, कारण की जे पण नवीन आपल्या मराठी मित्र चॅनलचे व्ह्यूवर्स आहेत त्यांना समजेल की आपल्या ई बुकमधून तुम्हाला कोणकोणती माहिती मिळाली. आणि जे आपल्या मराठी मित्र चॅनलचे व्ह्यूवर्स आहेत, नवीन व्ह्यूवर्स, तर त्यांच्यासाठी आधी महत्त्वाची सूचना आहे की तुम्हाला जर स्टॉक मार्केटमध्ये इन्व्हेस्टमेंट करायची असेल तर मित्रांनो तुम्हाला आधी स्टॉक मार्केट माहिती असणं गरजेचं आहे. आणि जर तुम्हाला स्टॉक मार्केटची काहीही माहिती नसेल तर आम्ही तुमच्यासाठी Basics of Stock Market हे ई बुक बनवलेलं आहे. ह्या ई बुकमधून मित्रांनो तुम्हाला झिरोपासून संपूर्ण ॲडव्हान्स लेवलपर्यंत स्टॉक मार्केट शिकायला मिळेल. स्टॉक मार्केटचे जे पण संबंधित सेगमेंट्स आहेत ते संपूर्ण सेगमेंट्स तुम्हाला शिकायला मिळतील. तर हे स्क्रीनवरती तुम्ही बघू शकता, व्हिडिओ पॉज करून बघू शकता, हे सर्व पॉईंट्स आपण ह्या ई बुकमध्ये कव्हर केलेले आहे. तुम्हाला जे बेसिक्सपासून ॲडव्हान्स लेवलपर्यंत संपूर्ण स्टॉक मार्केट शिकायला मदत करते. ते ई बुक डाउनलोड करण्यासाठी मित्रांनो तुम्हाला ह्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये त्या व्हिडिओ E-Book स्टोअरची लिंक दिलेली आहे, त्या स्टोअरला व्हिजिट करा आणि ते ई बुक डाउनलोड करून घ्या. चला तर मग आता आपल्या व्हिडिओ टॉपिककडे वळूया. तर मित्रांनो, डीमॅट अकाउंट ओपन करण्यासाठी तुम्हाला आधार कार्ड, पॅन कार्ड आणि बँक अकाउंट नंबरची गरज असते. दुसरं तुम्हाला नवीन नवीन जर अकाउंट ओपन करायचं असेल तर दुसऱ्या कोणत्या डॉक्युमेंटची गरज लागणार नाही. तर मित्रांनो, आपण अशा टॉप लेवलच्या ब्रोकरकडे डीमॅट अकाउंट ओपन करणार आहोत जो भारतातला सर्वात जुना ब्रोकर आहेच, पण आता त्याच्याकडे दोन करोडपेक्षा जास्त इन्व्हेस्टर जोडले गेलेले आहेत, त्याच्यामुळे तो भारतातला सर्वात मोठा ब्रोकर बनतो. आणि हा ब्रोकर मित्रांनो असा आहे जो स्टॉक मार्केटमधील सगळे सेगमेंट एकाच ठिकाणी पुरवतो आणि याचं मोबाईल ॲप्लिकेशनसुद्धा आपल्याला यूज करायला सिम्पल आहे. त्यानंतर मित्रांनो तुम्हाला ह्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या लिंकवरती क्लिक करून हे ॲप्लिकेशन तुम्हाला डाउनलोड करायचं आहे. हे ॲप्लिकेशन डाउनलोड झाल्यानंतर मित्रांनो इथं बघू शकता तुम्हाला इथं पहिल्यांदाच मोबाईल नंबर विचारेल, तर तुमचा संपूर्ण मोबाईल नंबर टाकायचा आहे आणि खाली इंट्रोड्युसर कोड दिलेला आहे. जर तुम्ही त्या लिंकवरती क्लिक करून आलेला असाल तर तुम्हाला इथं कोड टाकायची काही गरज नाही, परंतु जर तिथं कोड नसेल दाखवत तर जो स्क्रीनवर कोड दिसत आहे तो तुम्हाला तिथं पेस्ट करायचा आहे आणि त्यानंतर नेक्स्टवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुमच्या मोबाईलवरती एक ओ टी पी येईल, तो व्हेरिफिकेशन करायचं आहे आणि नंतर तुम्हाला ईमेल I D टाकायचा आहे. ईमेल I डीसुद्धा संपूर्ण टाकून तुम्हाला ईमेल I डीवरती सुद्धा एक ओ टी पी येईल, तो ओ टी पी टाकून तुम्हाला ईमेलसुद्धा व्हेरिफिकेशन करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो तुम्हाला पहिल्या स्टेपमध्ये पॅन व्हेरिफिकेशनसाठी पॅन कार्ड नंबर टाकावा लागेल, तर पॅन कार्ड नंबर संपूर्ण टाकायचा आहे तुम्हाला आणि नंतर खाली प्रोसीड टू डिजी लॉकरवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर डिजी लॉकरवरती लॉग इन करण्यासाठी तुम्हाला इथं तुमचा आधार नंबर टाकायचा आहे आणि नंतर नेक्स्टवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुमच्या आधारला जो पण मोबाईल नंबर लिंक असेल त्यावरती सहा अंकाचा ओ टी पी येईल, तो सहा अंकाचा ओ टी पी टाकून नंतर तुम्हाला इथं सबमिटवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुमच्या डिजी लॉकरचा जो पण पिन असेल तो पिन टाकायचा आहे आणि नंतर डनवरती क्लिक करायचं आहे.
जर मित्रांनो तुमचं डिजी लॉकरवरती ह्याच्या आधी अकाउंट नसेल तर आधी तुम्हाला ते अकाउंट बनवून घ्यावं लागेल. ते तुम्हाला डिजी लॉकरवरती अकाउंट बनवण्यासाठी फक्त आधार कार्ड टाकलं की तुमचं ते अकाउंट बनून जातं आणि एक सहा अंकाचा तुम्हाला सिक्युरिटी पिन तयार करायचा आहे. तर बघू शकता तो पिन तयार केल्यानंतर तो पिन तुम्हाला इथं टाकायचा आहे आणि नंतर डनवरती क्लिक करायचं आहे. डनवरती क्लिक केल्यानंतर बघू शकता मित्रांनो इथं आधार कार्ड आणि पॅन कार्डसाठी व्हेरिफिकेशनसाठी तुम्हाला इथं परवानगी मागत आहे. तर मित्रांनो आधार आणि पॅन कार्ड व्हेरिफिकेशनसाठी तुम्हाला खाली तिथं एलोवरती क्लिक करायचं आहे. तर मित्रांनो अशा पद्धतीनं बघू शकता इथं आपलं K Y C verification successfully complete झालेलं आहे. त्यानंतर बँक अकाउंट व्हेरिफिकेशनसाठी बँक अकाउंट डिटेल्स आपल्याला इथं द्यावे लागतील. इथं तुम्ही प ऑप्शन बघू शकता, दोन ऑप्शन अवेलेबल आहेत. ॲड बँक डिटेल्स मॅन्युअली, तुम्ही मॅन्युअली तुमचा अकाउंट नंबर टाकून I F S C code टाकून तुम्ही तिथून डन करू शकता, किंवा verify with U P I हे नवीन फीचर आणलेलं आहे. तर हे फीचर जर तुम्हाला यूज करायचं असेल तर तुम्हाला त्यावरती क्लिक करून व्हेरीफाय विथ यू पी आयवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर एक क्यू आर कोड शो होईल तुमच्यापुढे, त्यांना एक रुपयाचं पेमेंट करायचं आहे, ते ॲटोमॅटिकली तुमचे बँक अकाउंट डिटेल्स कॅप्चर करून घेईल. तर बघू शकता हे सुद्धा तुम्ही ऑप्शन वापरू शकता किंवा ॲड मॅन्युअली, मॅन्युअली जरी तुम्हाला टाकायचं असेल तर तुम्ही टाकू शकता. बघू शकता बँक अकाउंट नंबर टाकायचा आणि I F C code टाकून तुम्हाला नंतर कंटिन्यूवरती क्लिक करायचे. नंतर मित्रांनो बघू शकता तिसऱ्या स्टेपमध्ये के वाय सी व्हेरिफिकेशनसाठी तुम्हाला इथं तुमचा सेल्फी काढून द्यावा लागेल. तर त्यासाठी बघू शकता खाली ओपन कॅमेरावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथं एलवरती क्लिक करायचे. तुम्हाला लोकेशन आणि कॅमेरासाठी परवानगी द्यायची. तर परवानगी दिल्यानंतर कॅमेरा ओपन होईल. त्या कॅमेऱ्यामध्ये तुम्हाला तुमचा एक सेल्फी घ्यायचा आहे, मागं बॅकग्राऊंड क्लिअर असलं पाहिजे आणि सेल्फी घेऊन त्यानंतर सबमिटवरती क्लिक करायचे. त्यानंतर चौथ्या स्टेपमध्ये तुम्हाला पर्सनल डिटेल्ससाठी तुम्हाला तुमची सही द्यावी लागेल, सिग्नेचर. तर सिग्नेचर डायरेक्टली तुम्ही त्या स्क्रीनवरती करू शकता किंवा तुम्ही मॅन्युअली पूर्ण व्हाईट पेजवरती एक सिग्नेचर करून तुम्ही इथं अपलोड करू शकता. हे सुद्धा तुम्हाला इथं ऑप्शन अवेलेबल आहे. त्यानंतर मित्रांनो हे बघू शकता, हे खूप महत्त्वाचा पॉईंट आहे. इथं बघू शकता let's activate derivatives F N O currency and commodities. जर तुम्ही मार्केटमध्ये आताच आलेला असाल तर तुम्हाला हे सेगमेंट ॲक्टिवेट करायचे नाहीत. जोपर्यंत तुमच्याकडे एक दोन वर्षाचा अनुभव येत नाही तोपर्यंत तुम्हाला फ्युचर अँड ऑप्शनमध्ये ट्रेड करायचे नाहीत, कारण की हे सेगमेंट स्टॉक मार्केटमधील सर्वात रिस्की सेगमेंट आहेत. या सेगमेंटमध्ये मित्रांनो ट्रेड करण्यासाठी तुम्हाला कमीत कमी एक ते दोन वर्षाचा अनुभव असणं गरजेचं आहे. नाहीतर जर तुम्ही डायरेक्टली एफ एन ओमध्ये ट्रेड करायला गेला तर तुमचा खूप मोठा लॉस होऊ शकतो. आणि याचे संपूर्ण डिटेल्स आपण आपल्या ई बुकमध्ये दिलेलं आहे, त्यासाठी ई बुक डाउनलोड नक्की करा. त्यानंतर मित्रांनो तुम्हाला खाली do it लेटरवरती क्लिक करायचं आहे आणि त्याच्यानंतर बघू शकता इथं ॲन्युअल इन्कम डिटेल्स, हे तर तुम्हाला जे पण तुमचं ॲन्युअल इन्कम वार्षिक उत्पन्न असेल ते तुम्हाला इथं सिलेक्ट करायचं आहे आणि नंतर नेक्स्टवरती क्लिक करायचं आहे. नंतर तुमचा सेल्फ एम्प्लॉयमेंट टाईप निवडायचा आहे, दुसरीकडे तुम्हाला काही करण्याची गरज नाही. नंतर कंटिन्यूवरती क्लिक करायचं आहे आणि इथं बघू शकता ॲडिशनल डिटेल्स, इथं तुमचं जेंडर विचारलेलं आहे, मॅरिटल स्टेटस आणि तुमच्या वडिलांचं नाव टाकून नंतर तुम्हाला खाली कंटिन्यूवरती क्लिक करायचे आहे. त्यानंतर मित्रांनो इथं बघू शकता तुम्हाला इथं नॉ नॉमिनी ॲड करायचे आहेत. नॉमिनी म्हणजे काय तर थोडक्यात वारसदार. तर तुमच्या अकाउंटला वारसदार जसं तुम्ही बँकेमध्ये नॉमिनी ॲड करता तसं तुम्हाला इथं तुमच्या अकाउंटला वारसदार म्हणून कोणाला तरी ॲड करायचं आहे. तर बघू शकता तुम्ही तुमच्या वडिलांना, आईला, भावाला, बहिणीला कोणाला पण ॲड करू शकता आणि त्यांच्या नावे तुम्हाला किती टक्के शेअर्स म्हणजे हिस्सा द्यायचा आहे ते तुम्हाला इथं सिलेक्ट करायचं आहे. त्यासाठी बघू शकता तर तुम्हाला ज्या ज्याला पण वारस म्हणून टाकायचं आहे किंवा नॉमिनी म्हणून टाकायचं आहे त्याचं नाव टाकायचं आहे, नंतर त्याचा पॅन कार्ड नंबर टाकायचा आहे आणि त्याची डेट ऑफ बर्थ टाकून तुम्हाला त्याला किती पर्सेंट शेअर्स द्यायचा आहे अकाउंटमधून तो तुम्हाला तिथं टाकायचा आहे. तुम्हाला जर संपूर्ण ह्या एकाच व्यक्तीला द्यायचा असेल तर तिथं शंभर टक्के टाकून तुम्हाला नंतर कंटिन्यूवरती क्लिक करायचं आहे. भविष्यात जरी तुम्हाला काय तुमच्यासोबत काय दुर्घटना झाली तरी ते अकाउंट त्यांच्या नावे केलं जातं. तर त्यानंतर बघू शकता इथं फॉर्म आता प्रिव्ह्यू आपण जो आतापर्यंत फॉर्म भरलेला आहे ते सर्व प्रो प्रिव्ह्यू इथं तुम्हाला दिसेल. त्यानंतर सिम्पली तुम्हाला खाली प्रोसीड टू ई साईनवरती क्लिक करायचं आहे. नंतर मित्रांनो इथं बघू शकता तुम्हाला तुमचा संपूर्ण आधार नंबर टाकायचा आहे. आधार नंबर टाकल्यानंतर खाली जो कॉलम दिसत आहे त्यावरती टिक करायचं आहे. त्यावरती टिक केल्याशिवाय तुमच्या तुम्हाला तिथं सेंड ओ टी पी हे बटन ओपन होणार नाही. तर बघू शकता इथं ह्या कॉलममध्ये टिक केल्यानंतर सेंड ओ टी पीवरती क्लिक करायचं आहे आणि तुमच्या आधारला जो पण मोबाईल नंबर लिंक असेल त्यावरती ओ टी पी जाईल, तो ओ टी पी टाकून तुम्हाला इथं व्हेरिफिकेशन कंप्लीट करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो इथं बघू शकता आपल्या डॉक्युमेंट सक्सेसफुली आता व्हेरीफाईड झालेले आहेत. आपल्या डॉक्युमेंट्स ह्या रिव्ह्यू केल्या जातात आणि चोवीस ते अठ्ठेचाळीस तासात आपलं अकाउंट हे ॲक्टिवेट करून दिलं जातं. तर मित्रांनो इथं बघू शकता ॲप्लिकेशन स्टेटसमध्ये आपण सतरा मार्चला हे ॲप्लिकेशन केलेलं आहे आणि हे एकोणीस मार्चपर्यंत आपलं ॲप्लिकेशन कंप्लीट होईल असं हे सांगत आहेत. तर आता चे नंतर चेक करून बघूयात ज्यावेळेस आपल्याला मेसेज पडेल त्यावेळेस की आपलं अकाउंट किती तासात किंवा किती दिवसात ते ॲक्टिवेट झालेलं आहे. त्यानंतर मित्रांनो आपल्याला दोनच तासात मेसेज आला की तुमचं अकाउंट हे ॲक्टिवेट झालेलं आहे. तर बघू शकता फक्त दोन तासात आपलं हे डीमॅट अकाउंट ओपन झालेलं आहे. तर डीमॅट अकाउंट ओपन झाल्यानंतर तुम्हाला ते लॉग इन कसं करायचं त्याचा एक तुम्हाला लॉग इन I D मिळतो, तो लॉग इन I D टाकून कसं तुम्हाला लॉग इन करायचं ते आपण बघूया. तर त्या मेसेजमध्ये मित्रांनो आपल्याला एक क्लायंट I D मिळतो, तो क्लायंट I D टाकून आता आपल्याला इथून लॉग इन करायचं आहे. त्यासाठी ॲप ओपन करायचं आहे आणि सर्वात खाली बघू शकता log in view client I D. तर त्या क्लायंट I डीवरती क्लिक केल्यानंतर इथं बघू शकता त्या मेसेजमध्ये जो पण तुम्हाला क्लायंट I D मिळालेला आहे तो क्लायंट I D टाकायचा आहे आणि नंतर नेक्स्टवरती क्लिक करायचं आहे. नेक्स्टवरती क्लिक केल्यानंतर तुमच्या मोबाईलवरती एक ओ टी पी येईल, तो ओ टी पी टाकून नंतर तुम्हाला प्रोसीड करायचं आहे आणि इथं तुम्हाला बघू शकता चार डिजिट पिन तुम्हाला इथं सेट करायचा आहे. तर तुम्हाला त्या पिन सेट करायचा आहे जेणेकरून नंतर तुम्हाला ज्या पण वेळेस लॉग इन करा करायचं असेल त्यावेळेस प्रत्येक वेळी तुम्हाला ओ टी पी न टाकता डायरेक्टली तुम्ही पिन टाकला की तुमचं अकाउंट इथून लॉग इन केलं जाईल. तर बघू शकता हे संपूर्ण तुम्हाला इथं ॲलो करायचं आहे परमिशन देऊन. तर मित्रांनो बघू शकता आता आपलं सक्सेसफुली डीमॅट अकाउंट ओपन झालेलं आहे. थोडाफार आपण इंटरफेसची माहिती घेऊयात. तर मित्रांनो ॲप ओपन झाल्यानंतर वरतीच बघू शकता पहिल्यांदा तुम्हाला प्रोडक्ट्स हे ऑप्शन दिसत असेल. त्या प्रोडक्ट्सवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला जे पण ह्या डीमॅट अकाउंटमध्ये सेगमेंट्स अवेलेबल आहेत ते तुम्हाला दिसतील. इथं बघू शकता पहिल्यांदा तुम्हाला stocks, F N O, mutual fund, commodity, I P O, E T F, pay later आणि त्यानंतर इथं मित्रांनो बघू शकता फिक्स फिक्स इन्कममध्ये सुद्धा तुम्हाला इथं फिक्स डिपॉझिट आणि एस जी पी हे ऑप्शन आहेत. त्यानंतर खाली बघू शकता, इथं स्टॉकवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला हे सर्व स्टॉकचा इंटरफेस दिसतो, म्हणजे सगळ्या कंपन्यांचे तुम्हाला इथं स्टॉक दिसतात. त्यानंतर इथं बघू शकता F N O, F N O segment सर्व तुम्हाला दिसतात. त्यानंतर इथं या म्युच्युअल फंड, तर याच्या म्युच्युअल फंडवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला हे सर्व म्युच्युअल फंड दिसतात. आणि त्यानंतर इथं बघू शकता एफ डी, एफ डीचं सुद्धा ऑप्शन आहे. तुम्ही बँकेमध्ये डायरेक्टली एफ डी करू शकता. बघू शकता. तर वॉचलिस्टमध्ये तुम्ही इथं स्टॉक तुम्ही वॉचलिस्टमध्ये ॲड करून ठेवू शकता. जे तुम्हाला इम्पॉर्टंट स्टॉक वाटतात तर ते तुम्ही इथं ॲड करून ठेवू शकता, जे जेणेकरून तुम्हाला परत ॲनालिसिस करायला मदत होते. त्यानंतर बघू शकता तीन नंबर आहे इथं खाली पोर्टफोलिओ हे ऑप्शन आहे. तर पोर्टफोलिओमध्ये तुम्ही ज्यावेळेस कोणतेही स्टॉक्स खरेदी करता तर इक्विटीमध्ये ते स्टॉक इथं साठवले जातात. हे सर्व तुम्हाला इथं स्टॉक नंतर दिसतील जर तुम्ही स्टॉक खरेदी केला. त्यानंतर जर तुम्ही एस आय पी केली म्युच्युअल फंडमध्ये किंवा काय, तर त्या एस आय पी वगैरे तुम्हाला इथं त्या सर्व शो होतील. त्यानंतर एस जी बी बघू शकता, सोव्हर्जन बॉन्ड्स, हे गोल्ड बॉन्ड्स इथं जर तुम्ही इन्व्हेस्टमेंट केलं गोल्ड बॉन्डमध्ये तर ते तुम्हाला दिसेल. त्यानंतर इन्व्हेस्टमेंट पिक्स वगैरे तुम्हाला इथं दिसतात. त्यानंतर बघू शकता ज्यावेळेस तुम्ही ऑर्डर म्हणजे कोणताही स्टॉक खरेदी करता त्यावेळी तुम्हाला इथं ऑर्डर सर्व दिसतात. इथं बघू शकता ह्या ह्या ऑर्डरवरती क्लिक केल्यानंतर सर्व तुम्हाला इथं ऑर्डर शो होतात ज्या दिवशी तुम्ही घेता त्यावेळेस. त्यानंतर इथं अकाउंटवरती क्लिक केल्यानंतर बघू शकता इथून तुम्ही ॲड फंड वरती जर क्लिक करा तर तुम्ही इथून पैसे इथून ॲड करू शकता यू पी आयच्या मार्फत. या पैसे ॲड करताना लक्षात घ्या की जी बँक तुम्ही इथे ॲड केली त्याच बँकेमधून तुम्हाला पैसे ॲड करावे लागतील. त्याच बँकेमधून जर तुम्ही पैसे ॲड केले तरच तुमचे पैसे ॲड होणार आहे. दुसऱ्या बँकेमधून जर तुम्ही पैसे ॲड करायला गेला तर ते पैसे तुम्हाला इथं ॲड होणार नाहीत. तर हे पण लक्षात घ्या की जी बँक तुम्ही इथं रजिस्टर केलेली आहे तीच बँकेमधून तुम्हाला पैसे ॲड करायचे आहेत यू पी आयच्या मार्फत जरी तुम्ही करायला गेलात तरी. त्यानंतर इथं बघू शकता विड्रॉ, जर तुम्हाला पैसे विड्रॉ करायचे असतील तर तुम्ही इथून ते विड्रॉ करू शकता. त्यानंतर बघू शकता हे सर्व इथं डिटेल्स आहेत. इथं ट ट्रेड्स तुम्ही चार्जेस वगैरे इथून चेक करू शकता. प्रॉफिट अँड लॉस, फंड ट्रान्झॅक्शनवर सगळं तुम्ही इथून डिटेल्स चेक करू शकता. त्यानंतर मित्रांनो बघूयात आपण की एक स्टॉक खरेदी कसा कसं करायचं. तर तर एक स्टॉक खरेदी करून तुम्हाला सांगतो की स्टॉक खरेदी कसा करायचा. आता समजा इथं बघू शकता टाटा मोटर्स हा शेअर्स आहे, तर हा ह्याची प्राईस सध्या सहाशे नव्वद रुपये आहे. तर तो स्टॉक खरेदी कसा करायचा, सिम्पली तुम्हाला इथं बायवरती क्लिक करायचं आहे आणि बायवरती क्लिक केल्यानंतर वरती बघू शकता तीन ऑप्शन तुम्हाला दिसत असतील, डिलिव्हरी, इंट्राडे आणि पे लेटर. जर तुम्ही डिलिव्हरीमध्ये शेअर्स खरेदी केला तर तुम्ही तो लाँग टर्ममध्ये खरेदी करता, म्हणजे तुम्ही जोपर्यंत त्याला विकत नाही तोपर्यंत तो शेअर्स तुमच्या डिमॅट अकाउंटमध्ये साठवला जातो. आणि त्यानंतर इंट्राडेमध्ये जर तुम्ही शेअर्स बाय केला तर तो ॲटोमॅटिकली मार्केट बंद व्हायच्या आत तो शेअर्स सेल केला जातो ॲटोमॅटिकली, जरी तुम्ही सेल केला नाही तरी, म्हणजे त्याची वेळ मर्यादा फक्त एका दिवसाचीच असते. आणि हे पे लेटर म्हणजे तुम्हाला मार्जिन फॅसिलिटी मिळते, म्हणजे तुम्ही कमी पैशात जास्त शेअर्स खरेदी करू शकता लाँग टर्मसाठी सुद्धा.
तर अशा प्रकारे इथं तुम्हाला क-, वरती चेक करा. जर तुम्ही लाँग टर्मसाठी शेअर्स घे घेत असाल तर डिलिव्हरीवरती क्लिक करायचे आणि इथं नंबर ऑफ शेअर्स बघू शकता. इथं तुम्हाला क्वांटिटी टाकायच्यात, किती तुम्हाला शेअर्स खरेदी करायच्यात, तर तुम्ही इथून क्वांटिटी टाकू शकता आणि त्या प्र प्रकारे तुम्हाला शेअर्स खरेदी करायचे आहेत आणि सिम्पली तुम्हाला लिमिट ऑर्डर किंवा मार्केट ऑर्डरवरती डायरेक्टली तुम्ही खरेदी करू शकता. त्यानंतर मित्रांनो बघू शकता रिक्वायर्ड मार्जिन तुम्हाला इथं दाखवतो. आपण एक शे शेअर्स बघू शकता, इथं सहाशे नव्वद तुम्हाला रुपये दाखवत आहे. आता इथं आपल्या अकाउंटमध्ये फंड ॲड नाही, त्याच्यामुळे इथं डायरेक्टली दाखवत नाही, परंतु इथं तुम्हाला बायचं ऑप्शन येतं. बाय केलं की तुमचे तुमचा हा शेअर्स बाय केला जातो. तर मित्रांनो अशा प्रकारे आपलं संपूर्ण Demat Account ओपन करण्याची प्रोसेस कंप्लीट झालेली आहे. तुम्हाला जर काही अडचणी असतील तर ते आम्हाला कमेंटमध्ये सांगा, आम्ही तुम्हाला तिथून उत्तर देण्याचा नक्कीच प्रयत्न करू. आणि जे आपल्या चॅनलवरचे मराठी मित्र चॅनलवरती व्ह्युअर्स आहेत त्यांच्यासाठी आधी विनंती आहे की तुम्ही स्टॉक मार्केट आधी शिकून घ्या, त्यासाठीच आम्ही तुमच्यासाठी ई बुक बनवलेलं आहे. ह्या ई बुकमधून तुम्हाला A to Z stock market संपूर्ण शिकायला मिळेल. स्टॉक मार्केट नक्की काय आहे त्याच्या संपूर्ण सेगमेंटची माहिती तुम्हाला त्यातून मिळते आणि इन्व्हेस्टमेंट कसं करायचं, कंपनीचा ॲनालिसिस कसं करायचं, हे संपूर्ण माहिती तुम्हाला त्या बे आपल्या ई बुकमध्ये दिलेली आहे. ते ई बुक डाउनलोड करण्यासाठी त्याचीसुद्धा लिंक आपण ह्या का व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. आणि डीमॅट अकाउंटची सुद्धा Demat Account ओपन करण्यासाठी सुद्धा तुम्हाला त्याची लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. त्या लिंकवरती क्लिक करून तुम्हाला Demat Account ओपन करायचं आहे. जर मित्रांनो तुम्हाला काही अडचणी असतील तर ते आम्हाला तुम्ही कमेंटमधून विचारू शकता, आम्ही तुम्हाला तिथून उत्तर देण्याचा नक्कीच प्रयत्न करू. आणि त्या ई-बुक स्टोअरची लिंकसुद्धा तुमच्या मित्र आणि नातेवाईकांपर्यंत पोहोचवा, जेणेकरून ते सुद्धा एक स्मार्ट इन्व्हेस्टर बनतील. जर मित्रांनो तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा, जेणेकरून आपले पुढे येणारे ई बुकसुद्धा ह्या चॅनलवरून तुम्हाला त्याची माहिती मिळेल. धन्यवाद.